पावसाळ्याच्या दिवसात वातावरणात बरेच बदल होत असतात. अशा वेळी अनेकांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्यामुळे फुफ्फुसांवर परिणाम होतो आणि छातीत कफ साचू लागतो. श्वासनलिकेमध्ये कफ जमा झाल्यामुळे खोकला होतो आणि हा खोकला वाढत जाऊन त्याचं डांग्या खोकल्यामध्ये रूपांतर होतं आणि मग हा खोकला जाता जात नाही. म्हणून आपण या व्हिडिओमधून काही असे उपाय जाणून घेणार आहोत ज्यामुळे डांग्या खोकला लगेच पळून जाईल. कोणते आहेत हे उपाय, चला पाहूयात. या उपायासाठी तुम्हाला आधी एक औषध बनवायचंय. ते औषध कसं बनवायचं पाहूयात. सर्वात आधी तुम्हाला अडुळशाची पानं धुवून घ्यायची. नंतर तुम्हाला ही पानं खलबत्त्यात व्यवस्थित वाटून घ्यायची. यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय जेणेकरून हे मिश्रण थोडंसं पातळ होईल. आता एका भांड्यात तुम्हाला मध आणि वाटलेली ही पानं एकत्र करून खोकला झालेल्या व्यक्तीला एक चमचा द्यायचा आहे. या उपायामुळे वारंवार खोकला येणं, दमा, फ्लू आणि गळणाऱ्या नाकापासून आराम मिळतो आणि यामुळे कफ सुद्धा लगेच बाहेर येतो. हा उपाय नक्की ट्राय करून बघा. आता पाहूयात काही इतर घरगुती उपाय. नंबर वन, हळदीचं दूध प्यायल्यामुळे सुद्धा खोकल्यापासून आराम मिळतो. यासाठी तुम्हाला एक ग्लास दुधात अर्धा चमचा हळद मिसळून घ्यायचे. याशिवाय वाफ घेणं सुद्धा फायदेशीर ठरू शकतं. नंबर दोन, काळी मिरी आणि मधाच्या मिश्रणाने कोरडा खोकला बरा होतो. चार पाच काळी मिरी बारीक करून त्यात थोडंसं मध मिसळायचे आणि हे दररोज घ्यायचे. काही दिवसात तुम्हाला आराम मिळेल. नंबर तीन, आलं कोरड्या खोकल्यावर खूप फायदेशीर ठरू शकतं. यासाठी तुम्हाला आल्यात चिमूटभर मीठ मिसळायचे आणि ते आपल्या दाढेच्या खाली ठेवायचे. त्याचा रस हळूहळू तोंडात जाऊ द्या. पाच मिनिटं तोंडात ठेवल्यानंतर चूळ भरून तोंड स्वच्छ धुवून घ्या. याचा फायदा सुद्धा तुम्हाला नक्की दिसेल. नंबर फोर, लिंबामध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे संसर्गाशी लढण्यासाठी लिंबू खूप मदत करतात. दोन चमचे लिंबाच्या रसात तुम्हाला एक चमचा मध मिसळून घ्यायचे आणि दिवसातून तीन वेळा तुम्हाला हे खायचे. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी चिमूटभर मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये थोडंसं मध मिसळून त्याचं सेवन करणं कधीही फायदेशीर. नंबर पाच, बदाम आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानलं जातं. बदाम खाल्ल्याने खोकला सुद्धा दूर होतो. यासाठी तुम्हाला पाच सहा बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे आणि एकदा का ते भिजले की मग त्याची बारीक पेस्ट करून घ्यायचे आणि त्यामध्ये तुम्हाला एक चमचा तूप घालायचे आणि हे तुम्हाला दिवसातून तीन ते चार वेळा खायचे. यामुळे खोकला दूर व्हायला नक्कीच मदत होईल. सो that's all. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? खोकला दूर करण्यासाठी तुम्ही कोणते घरगुती उपाय करता हे आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या युट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.